Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
अखेर त्या वादग्रस्त सेतू विरोधात शेतकऱ्याची पोलिसात तक्रार. पीक विम्यात केलेली फसवणूक भोवली. कळंब येथे अनेक दिवसांपासून वादग्रस्त ठरत असलेल्या त्या सेतू केंद्रातून बनावटरित्या पीक विमा काढल्याने अखेर कळंब पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. अनिकेत अरुण जळीत, वय वर्ष एकतीस, राहणार कोठा असे तक्रारदाराचे नाव असून श्री साई कॉम्प्युटरचा संचालक प्रज्वल अनिल शिरस्कर, वय वर्ष बावीस, राहणार दोनोडा व त्याच्या सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांनी बनावट पीक विमा काढून फसवणूक केल्याचे या तक्रारीत म्हटले आहे. एकत्रित कुटुंब असल्याने कोठा येथील शेतकरी अनिकेत अरुण जळीत हे त्यांच्या लग्न झालेल्या बहिणीची सहा एकर शेती वहिती करतात. दरम्यान प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू असल्याने शेतकरी अनिकेत जळीत हा त्याची बहीण सोनालीचे कागदपत्रे घेऊन कोठा येथील सेतू केंद्रात पीक विमा काढण्याकरिता गेला. मात्र अनिकेत याला असे कळले की आपल्या बहिणीच्या नावावर असलेल्या गट क्रमांक दोनशे सहा या सहा एकरच्या शेतीवर सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी कोणीतरी पीक विमा काढून लाभ घेतला आहे. दरम्यान अनिकेत यांनी तपासणी केल्यावर त्यांच्या निदर्शनास आले की आपल्या बहिणीच्या सातबाऱ्यावर कोठा येथील शेतकरी नामे विजय गजानन कोल्हे याचे पासबुक व आधार कार्ड लावून पीक विमा काढला गेला आहे. हे बघून अनिकेत यांना धक्काच बसला. मारेगाव वार्ता, जावेद शेख, कळंब.